शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
भारतनगर परिसरात शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जोरदार प्रचार फेरी काढण्यात आली. संपूर्ण परिसर पिंजून काढत उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. माढा परिसरात नागरिकांनी उमेदवारांचे फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. यावेळी नागरिकांनी पाणी, रस्ते, स्वच्छता, वीज व ड्रेनेज आदी विविध समस्या मांडल्या. या समस्यांचे निराकरण प्राधान्याने केले जाईल असे आश्वासन उमेदवारांनी दिले. प्रभाग क्रमांक 23 मधील अधिकृत उमेदवार सौ शारदा सुभाष चव्हाण, सौ अश्विनी जयेश आमले, ॲड अन्सार कासिम सय्यद व श्री योगेश लक्ष्मण म्हस्के यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आज प्रभाग क्रमांक 23 मध्ये नंदिनीनगर इथून प्रचाराला सुरुवात केली. भारतनगर,
बोला बोला ये.
भारतनगरमध्ये, शिवाजीवाडीमध्ये, नंदननगरमध्ये प्रत्येक घरामध्ये आमच्या चारही उमेदवाराला औक्षण करून ओवाळण्यात आलं, शाल टाकण्यात आलं, कुणी पुष्पगुच्छ, फुलाचा वर्षाव. खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षापासून, अनेक वर्षापासून आम्ही सगळे काम करतोय, त्याची पावती म्हणावं का काय असं जाणावं लागलं. मी नागरिकांना एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या 15 तारखेला 2 घड्याळ आणि 2 धनुष्य हे बटन दाबून आम्हाला चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी आपल्याला विनंती करतो. शिवाजीवाडी नंदनवाडी नगरमध्ये फेरी मारत असताना नागरिकांच्या तक्रारी म्हणजे काय, किती लोकांनी तक्रारी केल्या, एक जणांनी केली, 2 जणांनी केली तर साहजिक आहे, पण प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक घरातला माणूस जर तक्रार करत असेल तर नक्कीच इकडं या प्रभाग क्रमांक 23 मध्ये जे काम अपुरं आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी मी नागरिकांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी आम्हाला भरपूर मतांनी निवडून द्यावा.
प्रमुख कुठली तक्रारी?
याच्यामध्येच म्हाडाच्या बिल्डिंगमध्येच संडास तुंबलेले आहे, तिकडे रस्त्यांच्या कंप्लेंटी आहे, त्याच्यानंतर नाले, म्हणजे अनेक कंप्लेंटी आहे. म्हणजे अशी कंप्लेंट जी सांगता येणार नाही अशी सगळ्याच कंप्लेंटी आहे. आणि या म्हाडाचे स्लॅब लिकेज आहे, मी नागरिकांना विनंती करतो का राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून हा पॅनल तयार झालेला आहे. NASHIK जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, खऱ्या अर्थाने मी नागरिकांना आवाहन करतो का आम्हाला चारही उमेदवारांना आपण जर नगरपालिकेमध्ये भरघोस मतांनी विजय जर करून दिला तर आम्ही नगर विकास खात्याच्या माध्यमातून या प्रभागामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही आणि हा प्रभाग आपल्या NASHIK शहरामधला टॉप लेवलचा राहील, मी असा आपल्याला विश्वास देतो. आणि आपणही बी आम्हाला चारही उमेदवारांना निवडून द्याल यात शंका नाही, कारण की जे बघतोय प्रत्येक घरात जर ओवाळला जात आहे, प्रत्येक घरामध्ये वर्ष फुलांचा वर्ष होतोय, तर आजच आम्ही विजय झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. पण तरी नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी विजय करावा. आमच्या पॅनलचे उमेदवार आपलं अ गटामधून शारदाताई चव्हाण, ब गटामधून अश्विनीताई आमले, क गटामधून अन्सरभाई सय्यद वकील साहेब आणि ड गटामधून मी योगेश म्हस्के. आपण सर्वांना विनंती करतो की आपण आम्हाला निवडून द्यावा. एवढं थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.